श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करतो, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 10 तारखेला म्हणजे बघा शुक्रवारी अक्षय तृतीया ही आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला सोन्यापेक्षाही मौल्यवान काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला आपल्या घरी अवश्य आणायच्या आहेत. त्यामुळे श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, आपल्या घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. यंदा 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया हा सण येत आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असे देखील म्हटलं जातं. या दिवशी मिळवलेले पुण्य कधीच संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर शाश्वत असते असे समजले जाते. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे, तसेच सोने खरेदी करणे, नवीन वाहन खरेदीसाठी शुभ मानले जाते. तसेच अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचं मानलं जातं. द्वापर युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचे शेवटही याच तारखेला झाला. भगवान विष्णूंचा नर नारायण अवतार हयग्रीव परशुराम याचा अवतारही याच स्थितीला झाला होता. इतके महत्त्व हे अक्षय तृतीयेला आहे. तसेच अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला आहे. म्हणून या दिवशी आपण कॅलेंडर न पाहता पूर्ण दिवस हा शुभ असतो. म्हणून या दिवशी तुम्ही कोणत्याही टायमाला कधीही कोणत्याही वस्तू आहेत तर त्या तुम्ही आवर्जून आणू शकता. सोने असू दे, दागिना असू दे किंवा तुम्हाला एखादा व्यवसाय करायचा असेल, त्याचा शुभारंभ करायचा असेल, गाडी घ्यायची असेल, जमीन घ्यायची असेल, प्लॉट घ्यायचा असेल तर हा पूर्ण दिवस शुभ असतो. म्हणून या दिवशी तुम्ही कधीही हे सर्व करू शकता किंवा काही जर तुम्हाला व्यवहार करायचा असेल तो देखील तुम्ही या दिवशी केला तरी देखील चालेल. तसेच या दिवशी कळश पूजनला देखील विशेष असे महत्त्व आहे. आपण या दिवशी कळश पूजन अवश्य करायचं आहे.
तसेच बघा, श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे, त्यांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. फुलं, पिवळी फुलं असेल तर ती अर्पण करायची आहेत माता लक्ष्मीला. गुलाबाचं फूल आहे तर ते अतिशय प्रिय आहे, तर लाल गुलाब हा माता लक्ष्मीला तुम्ही अर्पण करायचा आहे. दिवा लावायचा आहे तुपाचा, अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपण श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. तसेच या दिवशी पूजेचे शुभ मुहूर्त हे सकाळी 5 वाजून 33 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 18पर्यंत आहे. या दिवशी तुमच्या सोयीनुसार 6 तासाच्या कालावधीत तुम्ही पूजा करू शकता. तसेच अक्षय तृतीयाच्या दिवशी रवियोग देखील जुळून आलेला आहे, तर तुम्ही या दिवशी श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना त्यांच्या आवडीच्या वस्तू आहेत तर त्या देखील अर्पण करायच्या आहेत. तर बघा, अक्षय तृतीयेला सोनं हे अवश्य खरेदी करायचं असतं, कारण असं केल्याने सोन्यामध्ये वाढ होत असते. ते सोनं आपण जे घेत असतो तर ते कधीही मोडले जात नाही, कारण अक्षय तृतीयेचा अर्थ असा आहे की अक्षय म्हणजे जी वस्तू आपण घेऊ ती अक्षय राहते. परंतु हल्ली सोनं खूप महाग झालेलं आहे, तर सगळ्यांनाच परवडणं शक्य नाही. म्हणून आपण या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान काही वस्तू आहेत तर त्या वस्तू आपण आवर्जून खरेदी करायच्या आहेत. तर अशा काही वस्तू आहेत की त्या आपण खरेदी केल्यावर श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या देखील पूर्ण होतील. अशा काही वस्तू आहेत तर त्या आपण जाणून घेणार आहोत. काही नाही तरी अक्षय तृतीयेला भांडी खरेदी करावी, म्हणजे पितळेची, तांब्याची या धातूपासून बनवलेली भांडी आपण अवश्य खरेदी करायची आहेत. खरेदी केलेली भांडी ही घरी आणता वेळेस ती रिकामी न आणता त्यात धान्य किंवा काही वस्तू या भरूनच त्या घरी आणायच्या आहेत, म्हणजे घरात धान्य कधीही कमी पडत नाही. तसेच प्राचीन मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा तस्वीर खरेदी करावी. विशेष करून पितळेची मूर्ती खरेदी करणे अधिक शुभ असते. याने देवी लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद घरावर कायम राहत असतो. म्हणून तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही माता लक्ष्मीचा मूर्ती किंवा फोटो हा अवश्य खरेदी करायचा आहे. जर तुम्हाला मूर्ती घेणे शक्य नसेल तर मग तुम्ही फोटो देखील खरेदी करू शकता, परंतु मूर्ती घेता वेळेस तुम्हाला पितळेचीच मूर्ती ही अवश्य घ्यायची आहे. लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहत असते. तसेच अक्षय तृतीयेला अनेक जे श्रीमंत लोक आहेत तर त्या कवड्या खरेदी करतात आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून तिला कवडी ही अर्पण करत असतात. कवडीची उत्पत्ती माता लक्ष्मीप्रमाणे समुद्र मंथनातून झाली होती, त्यामुळे कवडी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. कवडी लक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करते.
देवी लक्ष्मीला कवडी ही अर्पण केलेली कवडी दुसऱ्या दिवशी काय करायचे आहे की एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि त्या लाल कपड्यामध्ये ती गुंडाळून तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमचा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी ती कवडी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. अक्षय तृतीयेला सोने, चांदी यासारख्या मौल्यवान रत्नांची खरेदी अवश्य करावी. याने माता लक्ष्मीचे आगमन आपल्या वास्तूमध्ये होते. अक्षय तृतीयेला खरेदी केलेले हे मौल्यवान धातू अक्षय टिकतात अशी मान्यता आहे. अक्षय तृतीयेला ज्यांना सोने खरेदी करता येत नाही अशांनी जव खरेदी करावे. भगवान श्री विष्णूंना हे जव अर्पण करून दुसऱ्या दिवशी लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. त्याची देखील विधिवत पूजा करायची आहे आणि मग ते तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवायचे आहे. यामुळे तुमच्या धनामध्ये वाढ होते. तुम्ही अनेक दिवसांपासून श्रीयंत्र खरेदी करण्याचा विचार करत असाल तर अक्षय तृतीया हा दिवस त्यासाठी सर्वोत्तम मुहूर्त आहे. या दिवशी श्रीयंत्र खरेदी करून त्याची तुम्ही विधिवत स्थापना करायची आहे. त्यामुळे घरात लक्ष्मीचे आगमन देखील होत असते. कारण लक्ष्मी मातेला श्रीयंत्र अतिशय प्रिय आहे आणि जिथे माता लक्ष्मी आहे तिथे श्रीयंत्र असणे हे आवश्यक आहे आणि म्हणूनच माता लक्ष्मीचा देखील कृपा आशीर्वाद आपल्यावर राहत असतो. तसेच बघा, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही श्रीयंत्राप्रमाणे दक्षिणावर्ती शंखसुद्धा अक्षय तृतीयेला खरेदी करू शकता. कारण दक्षिणावर्ती शंख माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ज्या घरात हा शंख असतो तिथे सुख, समृद्धी व घर हे धनधान्याने भरत असते. घरात पैशाच्या बाबतीत कोणत्याही समस्या, अडचणी या येत नाहीत. घरामध्ये सुख समृद्धी नेहमी वास करत असते. म्हणून ह्या अक्षय तृतीयेला तुम्ही दक्षिणावर्ती शंख हा तुमच्या देवघरामध्ये जर नसेल तर तुम्ही अवश्य त्याची स्थापना या दिवशी करायचीच आहे. अक्षय तृतीयेला लक्ष्मीची पावले ही देखील तुम्ही खरेदी करून घराच्या उंबरठ्यावर लावावी. देवी लक्ष्मी प्रसन्न मुद्रेने घरात प्रवेश करते. लक्षात ठेवा, पावले घराच्या आत येणारी असावी. अशा प्रकारे पावले तुम्हाला चिटकवायचे आहेत. जर तुम्ही अगोदरच ही पावले चिटकवलेली असतील तर काही हरकत नाही, परंतु नसतील तर अक्षय तृतीयाच्या दिवशी हे जी पावलं आहेत तर ती तुम्ही अवश्य आणायची आहेत. तसेच या दिवशी बघा, तुम्ही मोती शंख खरेदी करावा आणि त्याची विधिवत पूजा करायची आहे आणि ते लाल कपड्यामध्ये गुंडाळून ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. जिथे आपण पैसा ठेवत असतो त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. यामुळे तुमची तिजोरी ही कायम भरलेली राहील. तसेच बघा, तुम्हाला या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी जर एकाक्षी नारळ मिळाला, म्हणजे ज्याला एक डोळा असतो असा नारळ जर तुम्हाला मिळाला तर हा मोठा शुभ संकेत असतो. असा नारळ आपल्या देवघरामध्ये त्याची विधिवत पूजा करायची आहे आणि स्थापना करायची आहे.
त्यामुळे श्री हरी विष्णू व लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला कायमस्वरूपी प्राप्त होईल. तसेच बघा, तुम्हाला हे जर काही जमलं नाही, या वस्तू तुम्हाला आणणे शक्य नसेल तर तुम्ही एवढं तरी काम करायचं आहे की या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही माठ खरेदी करावा. या दिवशी माठ खरेदी करून घरी आणावे, अत्यंत शुभ समजले जाते. अक्षय तृतीयेपासून माठातील थंडगार पाणी पिण्याची सुरुवात करावी, कारण हे सर्व धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे. बघा, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही यापैकी कोणत्याही एक वस्तू ही तुम्हाला आणायचीच आहे. म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्हाला यापैकी कोणतीही एक वस्तू ही आणायची आहे. अक्षय तृतीयेला अशा या 11 वस्तूंपैकी जास्तीत जास्त वस्तू नक्कीच खरेदी करा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपूर्ण वर्षभर घरात पैसा, वैभव, सुख, समृद्धी नांदेल. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे अक्षय तृतीयेला तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या 11 वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू अवश्य आणा. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.